नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही कला पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते, तेव्हा इन्स्पेक्टर ह्या कलाला सांगतात की तुमचं नाव काय आहे ते सांगा. त्यावर आता कला बोलते की माझं माहेरचं नाव कला खरे आहे आणि माझं अद्वैत चांदेकरशी लग्न झालेलं आहे, असे कला ही या इन्स्पेक्टरला सांगते. त्यावर इन्स्पेक्टर आपल्याजवळ जो कॉन्स्टेबल असतो त्याला बोलतात की अरे मी जे ऐकलं तेच तू ऐकलं का? त्यावर आता हा कॉन्स्टेबल हो असे साहेब बोलतो. त्यानंतर हा कॉन्स्टेबल बोलतो की हे तर शक्य नाहीच आहे, कारण यांच्या राहणीमानावरून तरी असं वाटत नाही की ह्या अद्वैत चांदेकरांच्या वाईफ आहेत म्हणून, असे हा कॉन्स्टेबल या इन्स्पेक्टरला सांगतो. त्यावर कलाही आता त्या दोघांकडे खूप आश्चर्याने बघत राहते. त्यानंतर इन्स्पेक्टर ह्या कलाला सांगतात की आम्ही उगाच फुकट पोलीस डिपार्टमेंटमध्ये सामील झालो नाही आहे, आमची जी नजर असते ना ती अगदी तीक्ष्ण आणि बारीक असते. तू एक काम कर शिंदे, बाहेर जा आणि या गाडीवर जी काही नंबर प्लेट आहे ना ती एकदा चेक कर, असे पण इन्स्पेक्टर या कॉन्स्टेबलला सांगतात. कॉन्स्टेबल इन्स्पेक्टरच्या सांगण्यानुसार त्या गाडी नंबरची जी काही नंबर प्लेट आहे ती चेक करण्यासाठी बाहेर येतो. दुसरीकडे आता हे इन्स्पेक्टर ह्या कलाला बोलतात की अहो तुम्ही पूर्ण पोलीस इन्स्पेक्टर जरी पालथं घातलं ना तरी तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही की तुम्ही अद्वैत चांदेकर यांची बायको आहात म्हणून. ही कला या इन्स्पेक्टरला सांगते की अहो मी जे काही सांगते ना ते अगदी खरं सांगते, कारण मी अद्वैत चांदेकरची बायकोच आहे, असे पण ही कला आता या इन्स्पेक्टरला सांगते. तेवढ्यामध्ये कॉन्स्टेबल तिथे येतात आणि इन्स्पेक्टरला सांगतात की हो सर, ती गाडी अद्वैत चांदेकर यांचीच आहे. त्यावर कला बोलते की बघितलं ना सर, मी तुम्हाला इतक्या वेळ काय सांगत होते की माझं अद्वैत चांदेकरशी लग्न झालंय, मी काही खोटं बोलत नाही तुमच्याशी, असे पण कला ही इन्स्पेक्टरला सांगते. त्यानंतर आता कला ही लगेच या इन्स्पेक्टरला आपल्या गळ्यामध्ये जे काही अद्वैतच्या नावाचं मंगळसूत्र असतं ते दाखवते आणि बोलते की बघा सर, हे अद्वैत चांदेकरच्या नावाचं मी मंगळसूत्रसुद्धा घालते. त्यावर आता इकडे लगेच हे कॉन्स्टेबल बोलतात की अहो मॅडम, हे मंगळसूत्र जे आहे तुमच्या गळ्यामध्ये ते आमच्या सरांच्या काय कामाचं. तेवढ्यामध्ये आता हे इन्स्पेक्टर या शिंदेंना थोडंसं गप्प बसण्यासाठी सांगतात. इकडे आता हे इन्स्पेक्टरला शिंदे सॉरी सर असं बोलतात. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतात की अहो मॅडम, चांदेकरांकडे खूप काही नोकर चाकर आहेत, आतमधले आणि बाहेरची कामे करण्यासाठी खूप माणसे आहेत आणि गाडी चालवण्यासाठी तर नक्की ड्रायव्हर आहे, मग तुम्ही आम्हाला कशासाठी वेड्यात काढताय, असे पण इन्स्पेक्टर या कलाला पुन्हा विचारतात. तिथे कला पुन्हा कन्फ्यूज होते. त्यामध्ये कला ही मोबाईल आपल्या हातात घेते आणि लगेच तो मोबाईल या इन्स्पेक्टरला दाखवत बोलते की मी थांबा तुम्हाला त्या माझ्या अद्वैत चांदेकरांचा फोटोज दाखवते. त्यावेळेस आता हे शिंदे बोलतात की अहो तुमचा फोन इतका भारी नाही आहे, माझा फोन तुमच्यापेक्षा भारी आहे. तेव्हा हे इन्स्पेक्टर पुन्हा रागाने शिंदेकडे बघतात. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर पुन्हा कलाला बोलतात की अहो तुम्ही मॅडम जे काय खरं ते सांगून टाका. आता कला बोलते की अहो अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की मी अद्वैत चांदेकरचीच बायको आहे. इकडे आता हा इन्स्पेक्टर या शिंदेंना या चांदेकरचा नंबर काढण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर कलाला विचारतात की मला सांगा चांदेकरांचं घर नेमकं कसं आहे. त्यावर कला बोलते की अहो ह्या चांदेकरांचा व्हाईट रंगाचा खूप मोठा बंगला आहे, गाडी पार्किंग लावण्यासाठी खूप मोठी जागा आहे, बाहेर लॉन्स आहे, तसे सर्व काही कला या इन्स्पेक्टरला सांगते. तेवढ्यामध्ये शिंदे तिथे येतात आणि बोलतात की नंबर मिळालाय चांदेकरांचा.
तेवढ्यामध्ये इकडे आता इन्स्पेक्टर ह्या चांदेकरांना कॉल लावतात. इकडे अद्वैत तो फोन उचलतो. त्यानंतर अद्वैत हॅलो असं बोलतो. तर इकडे चांदेकरांना हा इन्स्पेक्टर बोलतो की अहो तुम्ही अद्वैत चांदेकर का? तुमची गाडी चोरीला गेली आहे का? एक बाई गाडी घेऊन चोरी करून पळून जात होती, आम्ही तिला पकडलं आहे आणि इकडे पोलीस स्टेशनला आणले आहे, असे हे इनामदार इन्स्पेक्टर आता ह्या अद्वैतला सांगतात. त्यावर अद्वैत बोलतो की नाही, माझी बायकोच गाडी ही भाजी मार्केटमधून आणण्यासाठी घेऊन गेली होती, असे अद्वैत या इन्स्पेक्टरना बोलतो. त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की तुम्ही जवळच्या पेठेमधले असलेल्या पोलीस स्टेशनला या, मी तुमची वाट बघतो. तर इन्स्पेक्टरला हा अद्वैत हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे नैना व राहुल रूममध्ये असतात. तर राहुल हा मोबाईल घेऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये नैना तिथे येते. नैना बोलते की चला आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊयात, भेळ पाणीपुरी खाऊयात, खूप काही आनंद लुटूयात, असे नैना ही या राहुलला बोलते. त्यावर राहुल बोलतो की हे बघ नैना, तुझं हे बंद कर, मला खूप कंटाळा आलाय, बाहेर जाणार नाही मी आणि येणार पण नाही तुझ्याशी, असे पण आता हा नैनाला राहुल बोलतो. तेवढ्यामध्ये राहुलच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर राहुल लगेच साईडला बोलण्यासाठी जातो. तेवढ्यामध्ये राहुल ह्या समोरच्या पार्टीला बोलतो की मला खूप कंटाळा आलाय, घरी राहून खूप बोर झालंय, आपण कुठेतरी बाहेर नक्की जाऊया आणि लोणावळ्याला फिरायला जाऊया, असे पण राहुल आता त्या समोरच्या व्यक्तीला बोलतो. नैना ही सर्व काही राहुलचं बोलणं गुपचूप ऐकत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत आणि सोहम दोघे इकडे पोलीस स्टेशनला येतात. अद्वैत आतमध्ये येतो आणि अद्वैत पोलिसांना बोलतो की तुम्ही मला आत्ता जस्ट फोन केला होता, तो आहे मी अद्वैत चांदेकर. इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला मी ओळखतो, ह्या मॅडमचं असं म्हणणं आहे की ह्या तुमच्या मिसेस आहेत का? तर अद्वैत हो असं बोलतो. अद्वैत बोलतो की हो, माझा नाईलाज होता, त्यामुळे मला लग्न करावं लागलं, परंतु काय प्रॉब्लेम आहे सांगा ना. त्यावर आता इन्स्पेक्टर बोलतात की ह्या मॅडमने कार ठोकली. हे ऐकताच आता ह्या अद्वैतला धक्काच बसतो. ह्या अद्वैतला जेव्हा कळतं की आपली कार ठोकली, हे ऐकताच अद्वैत ह्या कलावर खूप भडकतो आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये दोघांचेही खूप वाद जुमतात. अद्वैत ह्या कलाला बोलतो की तुला माझ्या गाडीला हात लावायचा अधिकारच काय होता आणि तू माझी गाडी ठोकलीच का? कशाला माझी गाडी घेऊन गेली होती? तू तर इतर वेळेस रिक्षाने जाते, पायी जाते, मग दरवेळेस जशी जाते तसं जायचं ना, कशाला गाडीला हात लावला, असे अद्वैत ह्या कलाला बोलत असतो. सर्वजण या कला व अद्वैतकडे बघत राहतात. आता कला ह्या अद्वैतला बोलते की मी तुला माझ्याबरोबर चल म्हणत होते, मग तू का आला नाहीस? तर आता अद्वैत या कलाला बोलतो की काय ग, तू काय मला हातातली बाहुली समजतेस का? तू म्हणशील तसं मी नाचायचं, तू म्हणशील तसं वागायचं, हे जमणार नाही मला, असे पण अद्वैत सर्वांसमोर या कलाला बोलत असतो. पोलीस इन्स्पेक्टर ह्या अद्वैत व कलाकडेच बघत राहतात. सोहम सुद्धा खाली बघत असतो. अद्वैत ह्या कलाला बोलतो की मला काही दुसरे कामे नसतात का तुझ्या बरोबर यायला आणि जायला? आता हा अद्वैत या कलावर खूप भडकलेला असतो. या अद्वैतला आता खूप राग येतो. अद्वैत या कलाला बोलतो की पण तू मान्य कर ना की मला ड्रायव्हिंग येत नाही म्हणून, कशाला एवढं बोलतेस? आता ही कला बोलते की तुला कुठे माझ्यासारखं मूर्त्या बनवता येतात की स्वयंपाक करता येतो? अरे एक ग्रॅमची सुद्धा मी डिझाईन जशी वाटेल तशी काढून देते, मूर्ती बनवते आणि एक चान्स मिळाला नाही तर काही पण बोलतो का, असे पण कला ह्या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता हा अद्वैत कलाला बोलतो की तू पटकन विषय संपून टाक आणि सांगून टाक की मला ड्रायव्हिंग येत नाही म्हणून कबूल कर. आता इकडे ही कला बोलते की मी विषय संपवणारच नाही आणि मी असं बोलणार पण नाही. आता सोहम या दोघांकडे पण बघत राहतो.
आता अद्वैत व कला दोघेही काही गप्प बसण्यासाठी तयार नसतात, दोघेही खूप भांडत असतात. तेवढ्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर उठून उभा राहतात आणि बोलतात की गप्प बसा, तुम्ही तर भांडू भांडू अख्खं पोलीस स्टेशन इथे गोळा केलंय आणि इथे काही कोर्ट वगैरे काही नाही आहे, इथे पोलीस स्टेशन आहे समजलंच का, असे पण आता इन्स्पेक्टर ह्या दोघांना बोलतात. यानंतर आता हा कला व अद्वैत दोघे इन्स्पेक्टरला सॉरी असं बोलतात. आता पुन्हा हा इन्स्पेक्टर समोर अद्वैत या कलाला बोलतो की मी म्हणालो ना सॉरी, मग तू कशाला बोलली. आता कला बोलते की मी पण वाद केले म्हणूनच सॉरी बोलले ना, एवढं काय झालं त्यामध्ये, तुझ्यासारखी नाही आहे चांदेकर की नाकावर मास्क घेऊन फिरायला. त्यावर आता इकडे चांदेकर हा बोलतो की नाकावर मास्क घेऊन फिरत नाही तर नाकावर राग येत असतो. त्यानंतर इन्स्पेक्टर ह्या दोघांनाही बोलतात की तुम्ही इथून निघता की नाही पहिले, कारण तुम्ही इथे खूप गोंधळ घालून ठेवलाय की तुमच्यावर कारवाई करू. आता सोहम बोलतो की नाही नाही इन्स्पेक्टर, मी त्यांना घेऊन जातो. सोहम लगेच आपल्या दादा आणि वहिनीला बोलतो की चला आपण इथून जाऊयात. त्यानंतर सोहम हा बोलतो की मी बाईकवर जातो, तुम्ही दोघे गाडीमध्ये या. त्यानंतर आता इकडे अद्वैत लगेच कलाला बोलतो की बघ तुला इथे पण वैतागले, तुला इथे सुद्धा इथून तुला निघ म्हणाले, असे अद्वैत या कलाला बोलतो. तर कला खूप रागाने अद्वैतकडे बघते. कला ही या अद्वैतला बोलते की आता तूच ठरव की तू जिंकलास की हरलास, तुला मला सोडवायला यावंच लागेल, नाहीतर मी जाऊ का, असे पण आता कला ही या अद्वैतला ती चावी दाखवत बोलते. त्यावर अद्वैत या कलाकडे बघत राहतो. इकडे असं बघायला मिळतं की आता हा राहुल आणि नैना रूममध्ये असतात. त्यावेळेस आता राहुलच्या अकाउंटवरती पैसे येण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होत असतो. मग आता राहुल नैनाला बोलतो की अगं माझ्या अकाउंटवर पैसे यायला थोडासा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे तुझ्या अकाउंटवर ते पैसे घेऊ का, तू मला नंतर कॅश काढून देशील का, असे पण आता राहुल या नैनाला विचारतो. त्यावर नैना बोलते की ठीक आहे, तू त्यांना माझ्या अकाउंटवर पैसे टाकण्यासाठी सांग. त्यानंतर राहुल हा आपल्या मनाशी बोलतो की कधी पण पैशांचा व्यवहार करत असताना कधीच ह्या व्यवस्थित सर्व काळजी घेतली पाहिजे, असे लगेच कुणावर पैसे मारण्यासाठी तयार व्हायचं नसतं, अगोदर सर्व काही विचारपूस करायची असते, ही खूप बावळट मुलगी आहे, असे पण राहुल आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे राहुल आपल्या मनाशी बोलतो की आता बघ मी तुला कसं अडकवत होतो, त्या दिवशी आबांच्या समोर मला अडकवत होतीस ना, असं पण राहुल आपल्या मनाशी बोलतो. इकडेही नैना आपल्या मनाशी बोलते की चला आता आपल्या अकाउंटवर पैसे येणार म्हटल्यावर निम्म कमिशन आपल्याला मिळणार, असे पण आता ही नैना आपल्या मनाशी बोलते. दोघांचे वेगवेगळे प्लान ठरलेले असतात. तर आता इकडे गाडीतून उतरल्यानंतर इकडे अद्वैत व कलाचे पुन्हा वाद जुमतात. दोघे एकमेकांवर खूप रागवतात, एकमेकांवर खूप भडकलेले असतात. हा अद्वैत या कलाला बोलतो की तू गाडी नेलीच कशी आणि माझी गाडी ठोकलीच कशी, खूप किमतीची आहे माझी गाडी, असे अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आबांनी घरातील सर्वांना बोलावून घेतलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता ही सरोज बोलते की नेमकं काय घडलं आहे एवढं की सर्वांना बोलावलं आहे. त्यावेळेस आबा बोलतात की आता लवकरच नवरात्र येणार आहे. मागच्या नवरात्रीला कलाने अगदी छान सुंदर इथे येऊन मूर्ती बनवली होती. ह्या नवरात्रीमध्ये पण मला असं वाटतं की कलाने अगदी सुंदर मूर्ती बनवावी, असे आता आबा सर्वांसमोर कलाला बोलतात. त्यावर कला लगेच आबांना बोलते की हे बघा, मागच्या वर्षी तर मी मूर्ती बनवली होती त्यावेळेस माझा तो एक मानसन्मान होता, परंतु ह्या वर्षी ह्या घरामध्ये मी जी काही ही देवीची मूर्ती बनवणार आहे ना ती एक म्हणजे ह्या चांदेकरांची सून म्हणून आणि ह्या घरामधील असलेली लक्ष्मी म्हणून ह्या चांदेकरांच्या घरामध्ये मी ही मूर्ती बनवणार आहे असे पण कला ही आता सर्वांसमोर आबांना सांगते. तेव्हा आता इकडे रोहिणी आणि सरोज यांचा तर खूप जळफळाट होतो. दुसरीकडे आता अद्वैत खूप खुश होऊन कलाकडे बघत राहतो. इकडे आता सोम ह्या कलाला सांगतो की मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. आता तुझ्यामध्ये आणि दादामध्ये जे काही वाद होतात ना, त्यामुळे संगीताताईंनी खूप टेन्शन घेतले आणि संगीताताईंनी त्यांच्या अंगावर रॉकेल पण ओतून घेतलंय असे पण आता हा सोहम ह्या कलाला सांगतो. त्यावर कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि कलाही खूप मोठ्याने सोहमला काय असं बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.